छावा क्रांतिवीर सेनेचे 10वे महाधिवेशन शिर्डी येथे भर पावसात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या तुडुंब गर्दीत संपन्न झाले. या कार्यक्रमास अर्जुन खोतकर, पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, अभिजित राणे, कामगार नेते तथा संपादक, दैनिक मुंबई मित्रसमूह, सुरेश पवार, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय जनस्वराज्य सेना आदी मान्यवरांचं मार्गदर्शन लाभले. यावेळी विशेष अतिथी म्हणून भाऊसाहेब वाकचौरे, खासदार, शिर्डी लोकसभा, आशुतोष काळे, आमदार, कोपरगाव विधानसभा, कल्याणराव काळे, खासदार, जालना लोकसभा आणि सुजय विखे पाटील, खासदार, अहिल्यानगर, तसेच सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्वपक्षीय जिल्हाप्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते. यावेळी अधिवेशनामध्ये मराठा समाजाला ओबीसीतून 50%च्या आत सरसकट आरक्षण मिळावे, अवकाळी नुकसानग्रस्त आणि पीक विम्याचे शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, दुधाचे दर शासनानं निश्चित करून गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये प्रति लिटर भाव देऊन 10 रुपये शासनातर्फे अनुदान जाहीर करावे, शेतकऱ्यांना वीज आणि पाणी बिल माफ करावे, शेतीमालाला हमीभाव देऊन सर्व मालांवरील निर्यात बंदी या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि जतन करावे या आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर अधिवेशनात चर्चा झाली. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर यांच्या शिर्डीच्या महाधिवेशनात शरद पवारांसह सरकारवर जोरदार हल्लाबोल झाला. करण गायकर संपल्याच्या वल्गना करणाऱ्यांना माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची गर्दी हेच उत्तर, असंही करण गायकर यांनी यावेळी सांगितलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तर आम्ही सोडणार नाहीच, पण आदरणीय शरद पवार, आपण दुटप्पी भूमिका किती दिवस चालविणार, असंही करण गायकर यांनी यावेळी अधिवेशन प्रसंगी बोलले.
पाऊस पडतोय. आमच्या संघटनेचे ध्येय धोरण आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही आमचं संविधानिक आरक्षण मागतोय. आम्ही कोणाच्या ताटातलं ओढत नाही, कोणाच्या ताटातलं ओढायला जात नाही. पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 1994ला जी आमची मेख मारून ठेवली, आमचं हक्काचं जे आरक्षण आमच्यापासून काढून नेलं, ते आरक्षण आम्हाला मिळवायचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आम्ही ती मागणी करतो. शरदचंद्रजी पवारांनी केलेली चूक या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुवर्ण संधी आहे सुधरवण्याची आणि त्यांनी ती सुधरवून जरी लोकसभेला मराठा समाज तुमच्या विरोधात गेला असेल, परंतु विधानसभेला जर मराठा समाजाची एक गठ्ठा मात्र पाहिजे असेल तर त्या सर्व लोकांनी त्या राज्यकर्त्यांनी, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, प्रत्येकाने त्याची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की मराठा समाजाला 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण द्या. त्या पक्षाबरोबर आमची नीतिमत्ता असेल त्या पक्षाला आम्ही मतदान करू. अहो, मागच्या वेळेस तुम्ही सत्तेत होते, मराठा समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाने त्याची न्यायिक जबाबदारी स्वीकारत पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिवसेनेला आम्ही सत्तेत बसवलं. ही मराठा समाजाची प्रामाणिकता आहे, त्या प्रामाणिकतेवर कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित करायची गरज नाही. आज काल परवा आमचे लोक पवार साहेबांना भेटायला गेले आणि मी पवार साहेबांना का बोलतो, तुम्ही म्हणाल की काय भाजपचे काय विखे साहेबांचं तुम्ही सुपारी घेऊन आले. आम्ही कोणाची सुपारी वाजवत नाही, आम्ही सगळ्यांचीच वाजवतो, लक्षात घ्या. आम्हाला समाज प्रथम आहे. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. 100% आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला भाग पाडूच, त्यांना तर आम्ही सोडणार नाहीच. पण पवार साहेब, तुम्ही दुटप्पी भूमिका किती दिवस चालवणार? बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे का? 1994चा GR सगळ्यांना माहित आहे ना? मराठे त्याच्या अगोदर आरक्षण होते का नाही? मग हलवले कोणी? मग तुम्ही सरकारच्या समोर या आणि तुम्ही सरकारला सांगा की मराठा समाजाला या तरतुदीनुसार 50%च्या आत बसवा. मग सरकार कसं बसवत नाही आम्ही सरकारला बघून घेतो, पण तुमची तर विरोधक म्हणून पहिली भूमिका स्पष्ट करा. कारण राज्यामध्ये विरोधी पक्षाने आवाज उठवायचा असतो आणि सत्ताधाऱ्याने तो प्रश्न सोडवायचा असतो. ही भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. कर्जमाफी देण्यापेक्षा आमचा विरोध आहे कर्जमाफीला. आता हे म्हणतील का बाबा तुम्ही कर्जमाफीला विरोध करता? आम्हाला कर्जमाफी करून भिकारी नाही पाहिजे, तुमच्याकडे भीक नाही मागायची. आम्हाला शेतीसाठी लागणारी वीज आणि पाणी मोफत द्या. आम्ही आमचं पीक कमवून आमचं पोट भरू शकतो. आम्हाला कोणाच्या उपकाराची गरज नाहीये. ही भूमिका आमची या अधिवेशनाच्या माध्यमातून आहे. शेतीमालाला हमी भाव द्या. अहो भाव द्या ना. तुमच्या दारूला भाव मिळते, तुमच्या पाण्याच्या बाटलीला आता 30 रुपये भाव मिळतो. आणि साहेब मुंबईला आल्यावर ज्या ट्रायडेंट हॉटेलला तुम्ही चहा पाजता तिथं 100 रुपयाला पाण्याची बाटली मिळते. म्हणजे पाण्याला, जे पाणी फुकट आहे त्याला 100 रुपयाचा दर निश्चित आहे, त्याला 20 रुपयाचा दर निश्चित आहे. पण शेतकरी काबाड कष्ट घाम गाळून जे पीक कमवतो त्या पिकाला हमी भाव मिळत नाही. तो हमी भाव मिळाला पाहिजे. म्हणून छावा क्रांतिवीर सेना वर्षभर या विषयाला लावून धरणार. राज्यकर्त्यांना, विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांना ते देण्यास भाग पाडणार. कशाला आम्हाला कर्जमाफी पाहिजे? हो, आमच्या मालाला भाव मिळाला, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. इतका दिलदार शेतकरी या महाराष्ट्राचा, या भारतातला, त्याला गरज नाहीये, पण ती द्या.
सगळ्यात अस्मितेचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले. अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या हिंदुत्वाची स्थापना केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावर कोणी उठून अतिक्रमण करतो, कोणी जातो त्या ठिकाणी अतिक्रमणाच्या नावाखाली घर स्थापन करतो. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आहे ते गडकिल्ले आणि आमचा स्वाभिमान आहे. या ठिकाणी आदरणीय ज्यांना कॅबिनेट वतीनं कधी घेणार नाही, त्याचं कारण असं आहे, उद्धवजी साहेब असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, ही माणसं मजबूत आहे, यांचा अभ्यास आहे. यांनी आतापर्यंत प्रदीर्घ राजकारणात सत्ता भोगलेली असताना मराठा समाज ज्यावेळेस वाऱ्यावर चाललाय त्याला वाऱ्यावर यांना सोडता येणार नाही. मतं पाहिजे तर मराठा समाजाची भूमिका तुम्हाला 50%च्या आत घ्यावाच लागेल. हा आमचा पहिल्या मागणीचा अजेंडा आहे भाऊ आपल्याकडे. आमची दुसरी मागणी आहे, या महाराष्ट्रातला शेतकरी, राणे साहेब, खऱ्या अर्थानं मराठवाड्यात आमचा शेतकरी जास्त आत्महत्या करतो, पण त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा आता आत्महत्या करायला लागलाय. त्याचं कारण शोधलं पाहिजे. अहो, आम्हाला मेलेल्या शेतकऱ्याला मदत नकोय, तो जिवंत असलेला शेतकरी या देशाचा आर्थिक कणा आहे, तो शेतकरी सक्षम झाला पाहिजे. त्याला आर्थिक बाजूने मजबूत करा. तो मेल्यावर त्याला 5 लाख रुपये देऊ नका हो, ते देऊन काय तो पाहायला येत नाही, त्याचं घर उद्ध्वस्त होतं. ते 5 लाख रुपये त्याच्या आयुष्याला, त्याच्या फॅमिलीला पुरत नाही. म्हणून शेतकऱ्यासाठी मजबूत धोरण या राज्यात आखलं गेलं पाहिजे. ते शेतकऱ्याच्यावर आपण बोललं गेलं पाहिजे. त्याला जोडून दुधाच्या दराचं आंदोलन अनेक वेळा शेतकरी करतात. आमचे शेतकरी हे दूध रस्त्यावर फेकतात, पण त्या दुधाला हमी भाव मिळत नाही. म्हणून आज विखे साहेबांना आम्ही बोलवलं. ते खातच त्यांच्याकडे भाऊ, याच्या मागचं तुमच्याकडे होतं. तुम्हाला दुग्ध विकास मंत्री होते आपण, म्हणून त्या दुधाला आम्हाला भाव द्या. आम्हाला तुम्ही त्या दुधावर अनुदान नाही दिलं तरी चालेल, परंतु आमच्या दुधाला, गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये भाव सरकारनं जाहीर करावा, ही मागणी आमच्या अधिवेशनातली प्रमुख आहे. आणि तो का करावा? अहो, आमच्या ढेपीचा भाव किती आहे? बरोबर आहे, ढेपच म्हणतात ना. आता राज्यातून सगळं त्याच्यामुळे कोणाकडे वेगळं म्हणतात, कोणाकडे वेगळं म्हणतात. त्या ढेपीला भाव किती आहे, चाऱ्याला भाव किती आहे? अहो, आता चारा राहिला नाही, पहिल्यासारखे जंगले राहिले नाही, चाऱ्याला गायरान राहिले नाही, गावात सगळ्यांनी अतिक्रमण करून घेतले. सरपंच झाला का पहिली गावरांची जागा पाहून कशी विकते येतील याच्याकडे डोळा ठेवतो. त्याच्यामुळे त्या दुधाला 60 रुपये आणि 40 रुपये भाव मिळाला पाहिजे.
अधिवेशनाचं ज्यांनी दायित्व घेतलं ते नगर आणि शिर्डी जिल्ह्यातील सर्व सन्माननीय छावाचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर नरेंद्र पाटलांनी एवढ्या जोशामध्ये आपल्या समोर विषयाची मांडणी केली. खरं तर मराठा तोच असतो जो चुकतो आणि त्याच्यावरती वार करतो. त्यांनी कामगार मंत्रीही सोडला नाही, सरकारही सोडलं नाही आणि विरोधक सुद्धा सोडले नाही, कारण की त्यांना वारसा आहे आणि तोच वारसा माझा अनेक वर्षाचा सहकारी, आपला सर्वांचा लाडका करणजी गायकर हा निश्चितपणे महाराष्ट्राच्या नकाशावरती छावाच्या माध्यमातून शेतकरी, कामगार, व्यापारी या सर्व घटकाचा एक वेगळ्या पद्धतीने आधार होऊ पाहत आहे. त्यांच्या या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देत असताना मला खात्री आहे की करण भाऊ महाराष्ट्र हा उभा आणि आडवा पिंजून काढणारा नेता, घरामध्ये बसणारा नेता नाही, घरामध्ये बसून काम करणारा नाही. परंतु करण भाऊ आता महाराष्ट्र खऱ्या अर्थाने उभा आणि आडवा या ठिकाणी करण्याची गरज यासाठी आहे, कारण की आज राज्यातलं वातावरण प्रचंड दूषित या ठिकाणी झालेलं आहे. हे फिरत असताना आपण निश्चितपणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाशी मुक्त संवाद करावा. इथं आल्यानंतर मला जे चित्र दिसतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हा समतेचा विचार हा निश्चितपणे सातत्याने मराठ्याने या राज्यामध्ये पेरलेला आहे. मराठ्यांनी हाच विचार तळागाळापर्यंत देण्याचा प्रयत्न, निश्चितपणे देण्याचा प्रयत्न या छावाच्या माध्यमातून झाला पाहिजे.
कुणाला दोष देत आहे? आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून खोतकर साहेब, मी तुम्हाला रस्त्यावर भेटलो, मलाही आनंद झाला. आपण ही चळवळीचे कार्यकर्ते आहात, जरी एकनाथ शिंदेच्या बरोबर असला तरी तुम्ही खूप चळवळीमध्ये काम केलं, आम्ही जवळून पाहिलेलं आहे. करणजी, आपण या महाराष्ट्रामध्ये 1 लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये यशस्वी केलं. हे 1 लाख मराठा उद्योजक शहरी भागातले नाहीये, तर ग्रामीण भागातले आहेत. ज्या शेतकऱ्याला शेतीमधून उत्पन्न मिळत नाही, त्याला आधार असावा व्यवसायाच्या माध्यमातून, तो पायावर उभा राहावा म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढलेली योजना, ही योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जबाबदारी दिली आणि आम्ही प्रत्येक तालुका आणि जिल्हा फिरून तिथं न्याय मिळवून देण्याचं काम केलं. मला खूप आनंद वाटतो की या महामंडळामध्ये भ्रष्टाचार मुक्त महामंडळ, ज्याच्यामध्ये कुठेही महामंडळाच्या लाभार्थ्यांना व्याज परतवण्याकरिता आपल्या खिशातले काही पैसे मोजावे लागत नाही. कृषी.
खुशीमध्ये डायरेक्ट पैसे त्यांच्या खात्यावरती येतात. ही जमेल बँकेची अडचण आहे, सहकारी बँकेची, राष्ट्रीयकृत बँकेची, मी मान्य करतो. अरे, कुठल्याही ठिकाणी संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि संघर्ष करावा लागत नाही, कारण आम्ही जातीवंत कार्यकर्ते या ठिकाणी समाजाचं काम करत असतो, राजकारण त्या ठिकाणी करत नाही. आणि म्हणून अधिक न बोलता बऱ्याचशा मान्यवरांचा सत्कार झाला.